श्री स्वामी समर्थ. मंडळी, सिंह राशीबद्दल आज आपण बोलतोय. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. चिन्ह सिंह. शुभ सूर्य मंगळ गुरु. अशुभ बुध शुक्र शनी. मारक चंद्र बुध शनी. बाधकस्थान मेष नववे घर. बाधकाधिपती स्वामी मंगळ. योगकार मंगळ गुरु. उच्च काहीही नाही, नीच काहीही नाही, मूल त्रिकोणा काहीही नाही. आदर्श जोडी राशीचक्र चिन्ह मेष तूळ मिथुन धनु कुंभ. भाग्यवान क्रमांक 1 4 5 9. भाग्यवान दिवस रविवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. लकी स्टोन उजव्या हाताच्या तिसऱ्या बोटावर सोन्यामध्ये रुबी किंवा पन्ना. शुभ रंग लाल, नारंगी, हिरवा, निळा आणि काळा रंग सोडून द्या. उपवास दिवस सोमवार. मंडळी, सिंह राशीला संभाव्य रोग आहेत हृदयरोग, पाठदुखी, रक्तस्राव, आतडे, गाल, मूत्राशय, पाठदुखी, धडधडणे, मूर्छा, रक्तविकार, ताप, चक्कर येणं, हृदयविकार, अपचन, अतिसार, पोटशूळ, रक्तवाहिन्या, रक्त गोठणं, मधुमेह, पचनक्रिया, गलगंड, डोळ्यांच्या समस्या, पाठीचा मेंदूज्वर. करिअरमध्ये कला, सरकारी आणि मुत्सद्देगिरी, प्रशासन, लष्करी आणि राजकीय नोकऱ्या, कार्यकारी नोकऱ्या, तांत्रिक आणि वैज्ञानिक नोकऱ्या, संशोधन, हॉटेल्स, कोळसा, सोने, रत्ने, दगड, संगमरवरी, पाळीव प्राणी, धान्य, शेती, वन, पशुसंवर्धन, पर्वत, भूगोल, ज्वेलर, शिक्षक, व्यावसायिक खेळाडू, अभिनेता, अभिनेत्री. सिंह राशीची लोकं कशी असतात तर ती व्यक्ती खालच्या आणि उच्च अशा दोन्ही लोकांसोबत मिळते आणि ती उत्तम तग धरते. इतरांची स्तुती करायला आवडते आणि इतरांकडून स्तुतीची अपेक्षा करतात. कुटुंबाचा स्वाभिमान खूप उच्च आहे आणि ते कुटुंबातील सदस्यांच्या गुणवत्तेचं आणि दोषांचं विश्लेषण करण्यास तिरस्कार करतात. दिसण्यात चुंबकीय, चांगली विकसित हाडं आणि रुंद खांदे, मध्यम उंची, अंडाकृती चेहरा, विचारशील चेहरा, तेज चाल, लाल डोळे आणि रंग, मोठी हनुवटी, रुंद चेहरा, दिसायला सुव्यवस्थित, तेजस्वी, सक्रिय, प्रभावशाली, उबदार, महत्त्वाकांक्षी, सर्जनशील, आवेगपूर्ण, धैर्यवान, उदार, उत्साही, मोकळ्या मनाचे, चांगले संघटक, आनंदी, कला, साहित्य आणि संगीताची आवड असणारी लोकं असतात. स्वाभिमानी आणि उदारतेची समज, आदरातिथ्य करणारा, घरात मोठा, जबाबदारीची परिपक्व जाणीव असणारा आणि शूर व्यक्ती म्हणजे सिंह राशीचा व्यक्ती. यांच्यामध्ये नकारात्मक गोष्टीसुद्धा आहेत. हे गर्विष्ठ असतात, अहंकारी असतात, वादग्रस्त असतात, उद्धट, हट्टी, असहिष्णू, छोट्या छोट्या गोष्टींवर रागावणारे असतात, तिरस्कार करणारे किंवा हट्टी असतात, कठोर असतात, आदेश देऊ शकत नाही, मितभाषी, स्वेच्छेचा, स्वार्थी, इतरांना दुखावल्यावर खाली पाहणारा. जर तो अवाजवी श्रेय घेतो तर तो लहान हृदयी दाखवतो.
तर सिंह राशीसाठी धनयोग कसे असणार आहेत तेही आपण पाहूयात. द्वितीयेत सूर्य आणि दशमात गुरु असल्यानंतर यांना धन लाभ मिळू शकतो. 12व्या घरात चंद्र, शुक्र किंवा चंद्र गुरु, 12व्यात चंद्र आणि 6व्यात मंगळ, मंगळ आणि शनी एकमेकांच्या दृष्टिक्षेपात आहेत. चौथ्या किंवा 10व्या घरात चंद्र आणि शनी. जर सूर्य आणि बुध 11व्या भावात चढत्या किंवा द्वितीय भावात असतील तर त्यांच्यावर शनीची कृपा नसेल किंवा राहूचा प्रभाव नसेल.